कनेक्शन आहे. हां हां. तर एक वॉशिंग मशीनसाठी एक बोर्ड पाहिजे.
वायर आहे ना तुम्हाला दोन्ही मधून इकडं मिक्सरमध्ये.
स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये लक्ष्मी डोम. तर कशा आहात यूट्यूब फॅमिली? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. मी पण खूप मस्त मजेत आहे. तर फायनली संतोषने आणलेले आहे टी व्ही नवीन घरामध्ये, जुन्या घरातून काढून. आणि आता आणि आता आलेले आहेत घरात इलेक्ट्रिशियन कनेक्शन देण्यासाठी, सगळं बघण्यासाठी. तुम्हाला दाखवतो.
बघ, असं लावायला लागेल का?
हे फिक्स आहे का?
नाही, ते हलवू शकतो, पण हे असं लावावं लागेल.
नाही, ते खाली नाही, चार्जर याचं जाऊन
नाही नाही, हे आहे ना, ते वायर असा टाकणार ना आपण.
हां.
हे असं.
खूप टायमापासनं T V T V T V T V म्हणतायत, तर फायनली त्या घरातनं टी व्ही काढून ह्या घरात आणलेले आहेत. आणि आता टाटा स्काय डिशवाल्याला एकदा आम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे, मग आमचं डिश पण बसून जाईल. डिश पण आणून ठेवलेलं आहे बाहेर, मी तुम्हाला दाखवते.
बाकीचे वायर काय दिसणार नाही, एवढं तिकडे एवढं चार्जर दिसणार.
हां.
तर डिश आणून ठेवलेलं आहे बाल्कनीमध्ये, हे बघा
ते इथं एकात नाही लावलं आणि इथं लावलं डायरेक्ट किती वायर
डिश आणून ठेवलेलं आहे बाल्कनीमध्ये. आणि आता डिश लावेल आणि मग टी व्ही चालू होईल आमचं. बाहेरून संध्याकाळचं खूप मस्त दिसतं घर.
वर वर हा, ते कसं आहे, इथं जागा नाही आहे कुठं त्यामुळे ना वर ठेवलं.
तर साऊंड बॉक्स ठेवायला पण थोडंसं प्रॉब्लेम झाला होता,
हे जे स्पीकर असतात ना, याच्यासोबत वायर येते का त्याला?
हा,
वायर वायर
वर ठेवलेलं आहे तिकडं.
वायर
नाही नाही, ब्लूटूथ म्हणजे
स्पीकर जोडलेलं आहे त्याला, वायरी आहेत ना.
वायर येते का त्याला? ते लावता वेळेस काय करायचं, कोपऱ्यात इकडे एक लावायचं, एक लावायचं.
हा, तसंच करायचं. हा.
फॅनचं पण करायचं आहे, फॅन पण खूप साईडला आहे, तर थोडंसं मधी घ्यायचं ह्याला, तर व्यवस्थित हवा सगळ्याकडे लागेल. खूप हे फर्निचरपाशी आलेलं आहे, म्हणजे ह्या साईडला ह्याचा हवा जास्त लागते. आणि इकडे आम्ही इकडे स डोकं करून झोपतो, तर इकडे बिलकुलच हवा लागत नाही, पायापाशी छानपैकी हवा लागते. मी फॅनला पण त्यांना सांगून बरोबर मधोमध कनेक्शन करायला सांगितलेलं आहे. तर बघू आता कशा पद्धतीनं त्यांनी त्यांच्या हिशोबाने सगळं फर्नि आपलं इलेक्ट्रिशियनचं सगळं कनेक्शन व्यवस्थित करतात. तर बोलून घेत आहेत ते कुठे कुठे कनेक्शन करायचं, बोर्ड वगैरे कुठं लावायचं आहे. आम्हाला तर टी व्ही चालू होण्याशी मतलब आहे, कारण टी व्ही इकडे आणलेलं आहे, तिकडून काढलेलं आहे, म्हणलं तर आता इकडेच मन लागेल आमचं. तर हळूहळू करून सगळं सामान येतं आहे माझं. आधी अलमारीमध्ये थोडेसे कपडे आलेले आहेत माझे, थोडेसे कपडे आणलेले आहेत, बाकी अजून बॅगा तिकडेच आहेत, तर ते पण बॅग सगळं येईल. तर एक दिवशी मी तुम्हाला दाखवेन माझं पूर्ण कपाट लावल्यानंतर की कशा प्रकारे मी माझं कपाट लावलेलं आहे. तर आता टी व्हीचं एवढं काम झालं की मग झालं आमचं महत्त्वाचं काम आहे इलेक्ट्रिशियनचं.
त्याचा काय संबंध नाही, किती पण त्या बाहेर वारा येऊन
तर तेच डिस्कशन करतायत ते,
हा, वारा येऊन हे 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 असं तुम्ही कशाला घेतो?
कारण आमच्या शोकेसमध्ये लाईटिंगचे कनेक्शन दिलेले आहेत, तर त्या हिशोबाने बनवायचं आहे सगळं.
मग म्हणलं तो माणूस नाही घेत.
नाही नाही नाही, माणूसचा विषय नाही. मला हे कितीला
हे सगळे जे वस्तू ठेवलेल्या आहे आम्ही, त्या सगळ्या वस्तूमध्ये लाईट आम्हाला कनेक्ट करायचं आहे आणि इकडे
आता शिफ्टिंग आहे का? तुम्ही बरोबर घेतलं, तुम्ही बोलतो बरोबर होता.
माझं बजेट ना.
आम्हाला मंदिर लावायचं आहे, तर इकडे पण लाईटिंग करायचं आहे आम्हाला.
मी म्हणलो तो तिथे लेबर आहे, तिथून टप्प्यात ठेवले.
देवाघरात पण एक मंदिर, हां
मटेरियलचे पैसे तुम्ही स्वतः दोन माणूस.
अहो, मटेरियलचे पैसे मला लिस्ट पण देऊन दिले नव्हता.
एल ई डी करून घ्यायचं आहे आम्हाला पूर्ण शोकेस.
मटेरियलच मला अं, जर विचारायला गेलतो ना तर बजेटच्या बाहेरच आहे. दिलं उठून घ्या किंवा असं करून घ्या.
माझ्या कपाटाला पण वर लाईटिंगचं कनेक्शन दिलेलं आहे, तर त्याला पण मला लाईट हे करायचं आहे, कनेक्ट करायचं आहे. तर ते पण बेडरूममधलं पण सगळं दाखवत आहेत त्यांनी.
हे हे या या कपाटच्या आणि ह्याच्या सेंटर घ्यायचं फक्त.
सेंटर सेंटर हा.
खाली बघ.
बघू आपण.
होतंय.
एक काम करू ना.
हा.
तर चला, त्यांचं बोलणं होस तर आपली टी व्ही तर लागलेली आहे. बत्तीस इंचपेक्षा जास्त मोठी टी व्ही नाही लागू शकत या शोकेसमध्ये, कारण स्पेस तेवढाच ठेवलेला आहे, म्हणून आम्हाला हीच टी व्ही तिकडची आणून इकडे लावावी लागली. नाहीतर आम्ही विचार केलतो एक टी व्ही आम्ही आमच्या रूममध्ये लावून घ्यायचं आणि हॉलमध्ये मोठी टी व्ही लावायची, पण त्याचा स्पेस इतकाच आहे बत्तीस इंचचा, तर ही टी व्ही इथे परफेक्ट बसेल. मग आम्हाला मोठा आणायची गरज नाही आहे दुसरी टी व्ही. हॉलमध्येच बसून आम्ही सगळे बघू टी व्ही. तर ही टी व्ही वर लागेल आहे स्टँडवरून. मग माझं शोकेस पूर्ण कंप्लीट होईल. मग मी एक दिवशी ब्लॉग बनवून तुम्हाला दाखवेन माझ्या शोपीसच्या शोकेसमध्ये मी काय काय ठेवलेलं आहे आणि किती छानपैकी सजवलेलं आहे सगळं. तर इकडे छोटेसे गणपती लावलेले आहेत. त्या गणपतीच्या इकडे पण लाईट करायचे आहे आम्हाला. प्रत्येक शोकेसमध्ये वर, इकडे आणि इकडे सगळ्यामध्ये लाईट करायचं आहे आम्हाला. एल ई डी लावून इकडे सगळ्याकडे लाईट करायचं आहे, तर छान दिसेल. आणि आम्हाला पी ओ पी पण करायचं आहे. पी ओ पीचं अजून डिसाईड नाही झालेलं आहे. खूप लवकरात लवकर पी ओ पी पण आमचं होऊन जाईल घरचं. तर आता खूप लेट आलं इलेक्ट्रिशियन, दहा वाजलेले आहेत, कारण खूप टायमापासून त्यांचा वेट करत होतो संडेपासून. त्यांचं बिझी शेड्यूल असल्यामुळे त्यांना वेळ नाही मिळाला बघण्यासाठी. तर आता येऊन सगळं डिस्कशन करत आहे की काय काय लावायचं ते.
वायर वायर
नाही चालत.
बघू द्या, वायर येऊ चला थोडा दिवस आठ पंधरा आता
ते त्यांनी
तर फायनली सगळं डिस्कशन झालेलं आहे, कुठे कुठे लाईट करायचं आहे. अलमारीला पण मला लाईट बनवून घ्यायचं इकडे आणि एक इकडे. तर सगळं काही सांगितलेलं आहे. आता उद्या घेऊन येतील त्यांनी त्यांचं मटेरियल. आणि इथे एक मला एक एक लॅम्प लावायचा आहे इकडे, तर त्याचा पण मला कनेक्शन पाहिजे इकडे. साईड टेबल, बेडच्या बाजूला एक साईड टेबलवर मला एक लॅम्प लावायचा आहे, जे ऑन ऑफ करायचा तसावाला लॅम्प मला लावायचा आहे इकडे. त्याचं पण कनेक्शन त्यांना विचारलं, कारण बोर्ड पाहिजे इकडे. जवळपास कुठे पण बोर्ड नाही आहे, बोर्ड ओनली इकडे आहे. तर तिकडे लॅम्प लावल्यावर आपल्याला कनेक्शनसाठी बोर्ड लागेल. तर तिकडे एक छोटासा एक
शोकेस हे हे काढावं लागतं मग.
एक काढून ना.
एक नाही, दोन्ही काढावं लागेल.
बघा, ही पट्टी ते कोपऱ्यात आलेली केबल खाली पट्टी आणि तिथूनच तशी मारून मला तिथे हे मारायचं खाली वगैरे तिथे खाली.
हा, खाली घेणार.
म्हणजे बाकीचं तुमचं एकूण आलं तर तुम्ही खराब दिसेल केबल ते.
फक्त त्याला वायर. नाही नाही, अं, समजा लायटिंग वगैरे लावायचं असेल ना, एका डझन ठेवावं लागेल.
तसा लाईट दोन दोन सॉकेट एक्स्ट्रा.
आता मी बनवलेलं आहे मस्तपैकी चहा गरमागरम संकेतसाठी आणि इलेक्ट्रिशियन साहेबांसाठी. तुम्हाला ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये कळवा आणि ब्लॉगला एंडपर्यंत बघा, कारण अजून माझ्या घरातले खूप सारे काम बाकी आहेत. आणि टी व्ही आली म्हणजे फायनली फ्रीज पण येईलच माझा. एकदा फ्रीज आला तर झालं, मग बाकीचं सामान सगळं आपोआप येईल. मग आम्ही इथेच राहू, त्या घरी नाही जाणार मग. तर चला भेटू पुन्हा एक नवीन ब्लॉगमध्ये. बाय.